आणि मंगळवेढा ही देखील संतांची भूमी आहे. खूप वर्षापूर्वी मी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी मंत्री होतो त्यावेळी एकदा या गावात आलो होतो, पण बऱ्याच दिवसांनी याच ग्राउंडवर बऱ्याच दिवसांनी मला आज अवताडे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं येण्याची संधी मिळाली. मी या संतांच्या भूमीला देखील अभिवादन करतो. मी ज्यावेळी दोन हजार चौदामध्ये मंत्री झालो तेव्हा सोलापूरला एक भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला होता आणि त्यावेळी मी सोळा हजार कोटी रुपयाची कामं घोषित केली होती. बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारला होता की एवढे पुढे पैसे कसे येणार आणि कामं कसं होणार, पण मी त्यांना एवढंच सांगितलं की मी खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन देत नाही आणि मी जे बोलील ते मी करून दाखवेल. आणि मला आज आनंद आहे की त्यातले सगळी कामं सुरू झाली आणि जवळपास पंधरा हजार कोटी रुपयाची कामं जवळपास पूर्ण झाली. आज आपल्या भागामध्ये जी अनेक कामं झाली त्याची लिस्ट खूप मोठी आहे, त्या सगळ्याचा काय मी उल्लेख करणार नाही, पण मी समाधानजी आणि प्रशांतजी जवळ पूर्ण लिस्ट देऊन जाईल, म्हणजे त्यांनी ती आपल्याला सोशल मीडियाच्याद्वारे आपल्याला ते कळवतील. आपल्या देशामध्ये आपला देश सुखी व्हावा, संपन्न व्हावा, शक्तिशाली व्हावा, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण व्हावं, आपला देश विश्वगुरू व्हावा, जगातली तिसरी महान आर्थिक व्यवस्था व्हावा, फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी व्हावा अशी प्रधानमंत्र्यांची इच्छा आहे. पण या खऱ्या अर्थाने ही इच्छा जर पूर्ण करायची असेल तर कोणता पक्ष राज्यामध्ये सत्तेमध्ये आहे आणि त्यांची धोरणं काय आहेत याच्यावर बरंच काही अवलंबून आहे. जसं मी मंत्री झाला महाराष्ट्रामध्ये त्यावेळी सरकारजवळ पैसे नव्हते, पण बाहेर कॅपिटल मार्केटमधून पैसे उभे केले आणि Mumbai Pune express highway, Worli Bandra sea link project, पंचावन्न उड्डाण पूल ह्या त्या काळामध्ये पूर्ण करण्याचं सौभाग्य मला मिळालं. आणि आता तर मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली. मी हजार पाचशेच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमालाच जात नाही, कारण दोन हजार कोटीच्या वरती काम असेल तरच जातो. कारण मी जर भूमिपूजन करायचं ठरवलं तर माझं आयुष्य भूमिपूजनातच जाईल.
इस देश में पैसे की कमी नहीं है, इस देश में ईमानदारी से काम करने वालों की कमी है. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली, पण कोण्याही कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर घेण्याकरता माझ्या घरी येण्याची गरज पडली नाही. टेक्नॉलॉजी बदलली आहे. आपल्याकडे गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे, टमाटर संत्रे स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे, सोयाबीन स्वस्त आहे, तेल महाग आहे. अनेक ठिकाणी परिस्थिती अशी आहे की शेतमालाला योग्य भाव व्हॅल्यू ॲडिशनमुळे मिळत नाही. आज दुधाच्या धंद्यामध्ये मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण चांगल्या प्रकारे काम करत आहोत, पण आज त्याच्यावर प्रोसेसिंग झालं पाहिजे आणि म्हणून आपण टेक्नॉलॉजी आणली. टेक्नॉलॉजी अशी आणली की एकोणीसशे बावन्न साली आपल्या इथल्या गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली होती. ती गाय साठ लिटर दूध देते आणि म्हणून तिचा जो सांड होता टोरँडो, त्याचं सिमेंट आणून आपल्या इथल्या गाईला दिलं. आणि आता तुम्हाला माहिती आहे बेटी बचाव अभियानची गरज नाही आहे. जसं टेस्ट ट्यूब बेबी आहे तसं टेस्ट ट्यूब गोरी तयार व्हायला सुरुवात झाली. एम्ब्रिओ ट्रान्सफरची तीन ठिकाणी सुरुवात झाली आणि एक प्रकल्प सांगलीला चितळे डेअरीने सुरू केला, दुसरा बारामतीमध्ये पवारसाहेबांकडे सुरू झाला आणि तिसरा नागपूरच्या व्हेटरनरी युनिव्हर्सिटीमध्ये सुरू झाला. आणि तिन्ही प्रकल्पाचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली. त्यामुळे आता दोन लिटरच्या गाईपासून हंड्रेड पर्सेंट गोरीच होईल आणि ती वीस लिटरची होईल. जर शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं तर कशाकरता शेतकरी आत्महत्या करणार? गावं समृद्ध संपन्न झाली तर कशाकरता गाव सोडून मुंबई, कलकत्ता, पुणे, हैदराबाद, बेंगलोरमध्ये शेतकरी जातील, झोपडपट्टीमध्ये राहतील, कशाला त्या ठिकाणी जातील? गावं समृद्ध आणि संपन्न करायची असेल तर पाण्याचा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे. आता या ठिकाणी समाधानजी बोलत होते. मी काही काळाकरता वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो. मी सहा हजार कोटी रुपये बळीराजा योजनेत ज्या प्रकल्पाचं काम पन्नास पंधरा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त काम दहा दहा पंधरा वर्षापासून झालं आणि अडकलेलं होतं असे प्रकल्प आणि प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये नवीन प्रकल्प असे बारा हजार कोटी रुपये दिले. आणि मला अतिशय आनंद आहे की टेंभू असेल, म्हैसाळ असेल, या सगळ्या भागामधले प्रकल्प हे त्या पैशातून आज पूर्ण झाले. अजून काही व्हायचे आहेत, पण त्याचा मला खूप आनंद झाला. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी मराठवाड्यातून निघालो आणि हेलिकॉप्टरवरून सांगोल्याच्या वरतून जात होतो गणपतराव असताना मी सांगोल्याला गेलो होतो, त्यांच्या सुतगिरणीला वगैरे बघितलं होतं. सगळा दुष्काळ होता, हिरवं कुठे दिसत नव्हतं. पण मी जेव्हा सांगोल्यातून पुढे गेलो तेव्हा मिरज, कवठे महांकाळ, तासगाव, जत, नंतर सांगोला, मंगळवेढा या सगळ्या भागामध्ये मला खूप हिरवं दिसलं. याचं कारण म्हैसाळ प्रकल्पाचं पाणी काही भागापर्यंत पोहोचलं. त्या मला विश्वास आहे, काळजी करू नका. आपल्या इथल्या काही गावामध्ये पोहोचवण्याची मागणी अवताडे साहेबांनी केली आहे आणि नक्की या भागात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, ह्याच्याकरता मी पूर्ण प्रयत्न करेन. पण मी तुम्हाला एक सल्ला देणार आहे. राजकीय नेता म्हणून माझ्यावर कदाचित तुम्ही विश्वास ठेवाल, ठेवू नका, पण मला नऊ डॉक्टरेट मिळाले आहेत, डिलीट. मी शेतकऱ्यांमध्ये काम करतो, चार साखर कारखाने चालवतो, आणि ते तुमच्यासारखे नाही आहे. तुम्ही तर मस्त मालामाला. <laughs> इकडे कारखाने म्हणजे खूप चाक पुष्कळ बरं आहे. मी नेहमी म्हणतो, मेरिटमधल्या विद्यार्थ्यांची शाळा म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, फर्स्ट क्लासमध्ये असणाऱ्या मुलांची शाळा म्हणजे मराठवाडा, आणि ज्यांना शंभरपैकी तेहतीसपेक्षा कमी गुण मिळाले त्या विद्यार्थ्यांची शाळा म्हणजे विदर्भ. सगळे बावीस कारखान्यांनी दिवाळं पिटलं. मला दुर्बुद्धी झाली, मी साखर कारखाना काढला. आता चार कारखाने चालवतो. मी नेहमी म्हणतो की जो मागच्या जन्मात पाप करतो तो एक तर साखर कारखाना टाकतो, नाही तर वर्तमानपत्र सुरू करतो. पण मला विश्वास आहे की या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. मी नॅशनल हायवेचे कामं करत असताना महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्रजींना विनंती केली, एक जी आर काढला, नदी नाले खोलीकरण केले, धरणातली माती काढली फुकटात, एक पैसा नाही घेतला, तलावातली माती काढली, शेतकऱ्याला शेततळे बांधून दिले. या सगळ्यामागे एक तत्व होतं की धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. पंजाबराव कृषी विद्यापीठात मी छत्तीस तलाव फुकट बांधले, परभणीत बांधले, बुलढाणा अनेक ठिकाणी एक हजार अमृत सरोवर बांधले. दोन लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली. मला परभणी कृषी विद्यापीठाची डॉक्टरेट डिलीट मिळाली, पंजाबराव कृषी विद्यापीठाची मिळाली, महात्मा ज्योतिबा फुले राहुरी विद्यापीठाची मिळाली, बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाची मिळाली आणि ही जलसंवर्धनाच्या कामाकरता मिळाली. आणि मी बाहेरचं उदाहरण नाही सांगत, माझं उदाहरण सांगतो.
मग आमच्याकडे साठ एकर शेती होती, एक तास पंप चालायचा. मी पूर्ण नदीचं खोलीकरण रुंदीकरण केलं. आता साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचे तीन पंप भारत सरकारच्या योजनेत घेतले. अरे तुम्ही आपले वीस टक्के भारत सरकार द्या म्हणता, हे मला मान्य नाही. तुम्हाला सगळं फुकटच पाहिजे, नाही असं नाही जमत, थोडं तुम्ही टाकलं पाहिजे. मी सदोतीस हजार रुपयात मला साडेसात हॉर्स पॉवरचा पंप मिळाला, तीन पंप लावले आणि आता माझ्याकडे पूर्णपणे आठ तास पाणी आहे. आणि मी आत्ता सांगितलं गाडीत की माझ्याकडे जी तूर आहे ती सहा फुटाची आहे आणि ऑर्गॅनिक खत एक लाख टन मी तयार करतो, ते कल्चर आणलं दिल्लीवरून आणि ड्रोननी स्प्रेइंग करतो. आणि माझ्याकडे, तुम्हाला आश्चर्य, तुमच्याकडे खूप शेतकरी, माझ्याकडे एकरी अठ्ठ्याऐंशी टन ऊस झाला, अठ्ठ्याऐंशी टन. या देशामध्ये उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. आणि हे शक्य तेव्हाच आहे की जेव्हा आपल्याला पाणी मुबलक राहणार आहे. आमच्या सरकारमध्ये आम्ही पाण्याला प्राथमिकता दिली आणि म्हणून मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राचं हे चित्र आपल्याला बदलवायचं आहे. हा महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. मला एक सांगा, आपण कधी बाबासाहेब आंबेडकरांची जात पाहतो का? शिवाजी महाराजांची जात पाहतो का? राजर्षी शाहू महाराजांची जात पाहतो का? तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकडोजी महाराज, एकनाथ महाराज, कधी यांची जात पाहतो का? नाही पाहत. माणूस हा जातीने मोठा नाही आहे, तर माणूस हा खऱ्या अर्थाने त्याच्या कर्तृत्वाने आणि गुणाने मोठा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट केली पाहिजे. कारण माणसाच्या मोठेपणाचा संबंध त्याच्या कार्यकर्तृत्वाशी आहे. आणि त्यामुळे मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीने अपप्रचार केला की भाजपला जर चारशे जागा मिळाल्या तर बाबासाहेबाचं संविधान बदलणार आहे. बाबासाहेबाचं संविधान आम्ही बदल बदलणार नाही, कोणाला बदलू देणार नाही आणि कोणाची बदलण्याची हिंमत नाही. मी स्वतः लॉ ग्रॅज्युएट आहे. फायनल लॉला आम्ही कॉन्स्टिट्यूशन शिकलो आहे. त्यामध्ये प्रिएम्बल जे आहे त्याचं मूलभूत तत्व त्याच्यामध्ये लिहिलं आहे. एक सुप्रीम कोर्टात केस झाली होती, केशवानंद भारती प्रसिद्ध, आणि त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती आणि दहा न्यायमूर्तीच्या खंडपीठाने मिळून निर्णय दिला होता. तो निर्णय हा होता की salient features of the constitution cannot be change, घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही. आणि जे तीन पार्ट आहे आपल्या घटनेचे, त्या टू थर्ड मेजॉरिटीने पार्लमेंटमध्ये कलम बदलू शकतात. पण हे बदलवण्याचं पाप कोणाचं आहे?
हे बदलवण्याचं पाप कोणाचं असेल तर ज्यावेळी अलाहाबाद हायकोर्टामध्ये इंदिराजी निवडणूक हरल्या त्यानंतर काँग्रेस पार्टीने पंच्याहत्तर साली इमर्जन्सी लावली आणि बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्जिया उडवल्या. जनता पार्टी आल्यानंतर पुन्हा घटना दुरुस्ती केली. ज्यांनी घटना तोड मरोडण्याचं काम केलं ते आमच्या विरुद्ध प्रचार करत फिरत आहे की संविधान धोक्यात आहे. आपल्याकडे म्हण आहे ना, चोराच्या उलट्या बोंबा, उलटा चोर कोतवाल को डाटे, अशी कहाणी आहे. आणि म्हणून कुठल्याही या जातीवादी प्रचारावर विश्वास ठेवू नका. मुसलमानाच्या मनात भीती निर्माण करतात, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे. मला सांगा, सदुसष्ट योजना भारत सरकारच्या आहेत, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण आहे, उज्ज्वला योजना साडेनऊ कोटी लोकांना गॅस सिलेंडर शेगड्या मिळाल्या, आयुष्य योजनेत फायदा मिळाला. कुठे लिहिलं होतं का की दलित आणि मुसलमानांनी अर्ज करू नये म्हणून? सगळ्या योजनेचा सगळ्यांना फायदा मिळाला. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि सबका विश्वास याच आधारावर काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि म्हणून मला विश्वास आहे, वेळ कमी आहे कारण मला अजून एक सांगली जिल्ह्यातली सभा करून इचलकरंजीला पाच साडेपाचच्या आत उतरलं पाहिजे, त्यामुळे मला जाण्याची घाई आहे. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक समाधान अवताडे यांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. तुम्ही कधी रेस्टॉरंटमध्ये जाता तर रेस्टॉरंटवाल्याला जात विचारता का? जिथं चांगलं लागेल तिथं जाऊन घुसता. <laughs> तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर कधी विचारता का आपल्या जातीचा डॉक्टर आहे त्याच्याकडे करून घ्या, तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. मग निवडणुकीत चांगला कर्तबगार आमदार, जात पंथ धर्म भाषा न बघणारा आणि शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रामध्ये उत्तम काम करणारा समाधान अवताडेंच्या रूपाने एक चांगला उमेदवार उभा आहे. आणि मी विशेष करून प्रशांतजींना खरोखर धन्यवाद देईल की त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी यांच्या मागे ते उभे राहिले. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या निवडणुकीत अवताडेजींना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो. साहेब, मला तुम्ही आधी दिलं नाही, मी खोटं आज पाहिल्याशिवाय देत नाही, मी गेल्यावर तुम्हाला कळवतो. हां, कारण मैं जो बोलता हूँ हंड्रेड परसेंट डंके की चोट पर करता हूँ. खोटं आश्वासन आहे, पब्लिकला मूर्ख बनवायचं काम नाही. मला देऊन द्या, मी जरा बघतो, नाही कळवतो तुम्हाला. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की.